तपकिरी शेटफळ गावात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती, गावाचा संपर्क तुटला, शाळेतही पाणी शिरले. सोलापूर, 17 सप्टेंबर. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे तपकिरी शेटफळ गावाचा संपूर्ण संपर्क तुटला असून गाव जलमय स्थितीत सापडला आहे. गावातील ओढ्यावर पाण्याचा मोठा प्रवाह सुरू असून पूल पाण्याखाली गेल्याने नागरिकांना ये-जा करणे अशक्य झाले आहे. गावातील ओढ्यावर आलेल्या पूरमुळे अनेक वाड्या-वस्त्यावरील शाळकरी मुले आणि नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. रात्रीच्या वेळी पाण्याची पातळी वाढल्याने मोठ्या दुर्घटनेचा धोका निर्माण झाला आहे. गावात सिद्धेश्वर प्रशाला असून शाळेच्या आवारातही पाणी शिरले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. गावाच्या ओढ्यात झाडं, झुडपं आणि गवत वाढल्यामुळे पाण्याचा निचरा अडथळा निर्माण झाला असून या भागात दरवर्षी शेतीचे व पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यामुळे शेतकरी व नागरिकांना सतत त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गट तपकिरी शेटफळ शाखेचे अध्यक्ष अण्णासाहेब कांबळे यांनी संबंधित विभागाकडे ओढ्याच्या पुलाची उंची वाढवून त्वरित काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर कामाची तात्काळ दखल घेतली गेली नाही तर संबंधित विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. तसेच गावातील नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे काम तातडीने हाती घेण्याची गरज असून प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
आज तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, भरपूर प्रमाणात सर्वत्र पाऊस असल्यामुळे आमच्या तपकिरी शेटफळ येथील गावचा संपर्क तुटला आहे. तरी संबंधित विभागाने हा गेल्या 6 महिन्याखाली केलेला रस्ता आहे किंवा हे काम आहे, तरी हे निकृष्ट दर्जाचे केलेलं असून हे जी उंची न वाढवता ह्यांनी बिलं काढलेली आहेत. तरी संबंधित विभागाने हे काम लवकरात लवकर उंची वाढवण्याचे काम करावे. तसेच हे काम न झाल्यास Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं या कामाच्या ह्या संबंधित विभागाला इशारा देतो की मोठ्या तुमच्या विरोधात ह्या कामाच्या संदर्भात आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी. हे काम लवकरात लवकर व्हावे ही नम्र विनंती. आज या गावाचा संपर्क तुटल्याने शेजारी रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी नाहक त्रास होत आहे. पाणी पुलावरून 5 ते 6 फूट आहे, तरी या लोकांनी किंवा गावकऱ्यांनी कसे यायचं आहे अशी मी शासनाला विनंती करतो व जे खासदार असतील, आमदार असतील, निवडणुकीपुरते येतात जातात, तरी आमच्या गावाकड रस्ता असेल या पुलाची उंची वाढवायचं काम असेल याकडे दुर्लक्ष करतात. तरी येणाऱ्या काळात आमदार असतील, खासदार असतील किंवा आता ZPचे इलेक्शन आहे, या सर्व नेत्यांनी या आमच्या गावचा प्रश्न जर नाही सोडवला तर येणाऱ्या काळात आम्ही मतदानावर बहिष्कार टाकून यांनी जशा तसे यांची जागा दाखवण्यात येईल अशी मी शासनाकडे विनंती करतो. तसेच संबंधित विभागाने या कामाची दखल घेऊन लवकरात लवकर काम चालू करावे अशी नम्र विनंती करतो.